नमस्कार मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तुम्ही जर नवीन शेतकरी नोंदणी केली असेल आणि अद्यापही तुमचे स्टेटस पेंडिंगमध्ये दाखवत असेल किंवा तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल PM किसान योजनेचे लाभ घेण्यासाठी, तर कोणती पात्रता आहे आणि कोणते शेतकरी अपात्र ठरवले जातील आणि निकष काय आहे ते संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. कारण बरेच शेतकऱ्यांनी PM किसान सन्मान निधी योजनेच्या पोर्टलवर नवीन शेतकरी नोंदणी केलेली आहे आणि त्यांच्या स्टेटसमध्ये अद्यापही या ठिकाणी पेंडिंग दाखवत आहे. अशा शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण काही शेतकऱ्यांना नोंदणी केल्यानंतर निकष काय आहे ते माहीत नसतात आणि नवीन नोंदणी जर तुम्हाला करायची असेल तर पात्रता किंवा अपात्रताचे निकष काय आहे हे तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुढे सुद्धा भेटत राहणार. PM किसान योजनेच्या पोर्टलवर आल्यावर या ठिकाणी खाली PM किसान योजना विषयी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर PM किसान ही 100% केंद्र शासनाची योजना असून या योजनेस भारत सरकारचे 100% अर्थसहाय्य असते आणि या योजनेअंतर्गत शेतकरी कुटुंबांना प्रतिवर्ष 6,000 रुपये पाठबळ म्हणून लाभ देण्यात येतो. त्यातच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे 6,000 आणि नमो किसान सन्मान निधी योजनेचे 6,000 असे वार्षिक प्रति कुटुंबाला या ठिकाणी 12,000 रुपयाचा लाभ मिळत असतो. तर या योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या म्हणजे पती, पत्नी व त्याची अल्पवयीन 18 वर्षाखालील मुले अशी आहेत. राज्य शासन आणि केंद्र शासित प्रदेश हे अशा शेतकरी कुटुंबाची ओळख पडताळणी करतील आणि जे या योजनेअंतर्गत विहित निकषाप्रमाणे पात्र असतील. या योजनेचा लाभ लाभार्थ्याच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे करण्यात येत आहे. या योजनेसाठी अनेक अपात्रतेच्या अटी आहेत, तर अपात्रतेच्या अटी काय आहेत ते आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर सर्व संस्थात्मक जमीन धारक, त्याचप्रमाणे अशी शेतकरी कुटुंब जे खालीलप्रमाणे एक किंवा अधिक श्रेणीशी संबंधित आहेत, म्हणजे संवैधानिक पद धारण करणारे आजी व माजी व्यक्ती किंवा आजी माजी राज्यमंत्री, खासदार, राज्यसभा सदस्य, विधानसभा विधान परिषद सदस्य, त्याचप्रमाणे महानगरपालिकाचे महापौर आणि आजी माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष PM किसान योजनेस या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे काही श्रेण्या दिलेल्या आहे, केंद्र व राज्य शासनाचे सर्व कार्यरत निवृत्त अधिकारी किंवा कर्मचारी किंवा शासन अंगीकृत निमशासकीय संस्थाच्या अगत्या रीतीने कार्यालयामधील आणि स्वायत्त संस्थाचे सर्व अधिकारी कर्मचारी हे या PM किसान योजनेस अपात्र ठरणार आहेत. जर तुमच्या वडिलाची किंवा आजोबाची जमीन असेल आणि ती तुमच्या नावावर केलेली आहे, कोणत्या वर्षात तुम्ही तुमच्या नावावर केलेली आहे जमीन, तर कोणते वर्ष ग्राह्य धरण्यात येणार आहे, पात्रता काय असणार आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कारण याच प्रश्नामुळे बरेच शेतकरी अपात्र ठरलेले आहेत. 14वा प्रश्न दिलेला आहे, 1/12/2018 आणि 31/1/2019 दरम्यान मालकीचे हस्तांतरण विचारात घेण्यास पात्र आहे का? तर या ठिकाणी उत्तर दिलेले आहे, 1/12/2018 ते 31/1/2019 या कालावधी खरेदी किंवा उत्तराधिकारी, मृत्यूपत्र, भेटवस्तू इत्यादी कोणत्याही कारणामुळे लागवडीखालील जमिनीच्या मालकीचे हस्तांतरण झाले असेल, अशा प्रकरणामध्ये आर्थिक वर्षात म्हणजे 2018 आणि 19 पहिला हप्ता असेल आणि 4 महिन्याच्या कालावधीच्या संदर्भात हस्तांतरणाच्या तारखेपासून 31/3/2019 पर्यंत प्रमाणात रक्कम जर कुटुंबे अन्यथा पात्र असतील. जर तुम्ही जमीन तुमच्या नावावर 2018 आणि 19 मध्ये केली असेल तर तुम्ही या ठिकाणी पात्र असाल आणि जर 19 नंतर तुम्ही तुमच्या नावावर जमीन केली असेल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरणार आहे. आणि याच कारणामुळे जे नवीन शेतकरी आता नोंदणी करीत आहे PM किसान योजनेअंतर्गत ते या ठिकाणी अपात्र होत आहे आणि त्यांचे अर्ज या ठिकाणी पेंडिंगमध्ये दाखवत आहे. तर ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. याच्याविषयी अजून काही अपडेट असेल तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुढे सुद्धा भेटत राहणार. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.